नमस्कार, मी भाग्यश्री माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. फायनली जशी रॅक मला किचनच्या ओट्याकरिता पाहिजे होती तशीच रॅक मला मिळालेली आहे. मला ही रॅक खूप आवडली म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. फ्लिपकार्टवरून ही रॅक मी मागवलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला ही रॅक मिळालेली आहे. याला आपल्याला घरी जोडायचं आहे. याचे 4 पार्ट दिलेले आहे आणि हे प्लास्टिकचे याचे पाय दिलेले आहे. आता आपण ही रॅक जोडून घेऊ. ही रॅक जोडायला सुद्धा अगदी सोपी आहे आणि याची साफसफाई सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे करता येते. सर्वात पहिले याचे जे 2 पार्ट आहेत त्याला आपण याचे पाय जोडून घेऊ. आता आपण याचे पाय लावून घेतलेले आहे. आता याचा जो तिसरा पार्ट आहे तो आपण जोडून घेऊ. या रॅकवर जी ही डिझाईन दिलेली आहे ती आपल्याला आतल्या बाजूने ठेवायची आहे. आता आपण याचा तिसरा पार्ट जोडून घेऊ. याचा जो तिसरा पार्ट आहे तो फक्त याच्यामध्ये फसवायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण याच्यामध्ये फसवून घेऊ. या रॅकचे सर्व पार्ट निघतात, त्याच्यामुळे आपण याची साफसफाई सुद्धा चांगल्या प्रकारे करू शकतो. ही रॅक आपण जोडून घेतलेली आहे. याची जी उंची आहे ती 12 इंच आहे आणि जी रुंदी आहे ती 7.9 इंच आहे. या रॅकमध्ये जागा भरपूर दिलेली आहे. ही स्टीलची रॅक असल्यामुळे मजबूत सुद्धा आहे. याच्यामध्ये तुम्ही भारी सामान सुद्धा ठेवू शकता. आपण याच्यामध्ये अशा प्रकारे बॉटल सुद्धा ठेवू शकतो किंवा स्टीलचे डबे सुद्धा याच्यामध्ये ठेवू शकतो आणि खालच्या बाजूला आपण मसाला डबा सुद्धा ठेवू शकतो. जागा याच्यामध्ये भरपूर दिली असल्यामुळे ही रॅक मला खूप आवडलेली आहे. खूप दिवसापासून कुठली रॅक घ्यायची हा प्रश्न पडला होता. प्लास्टिकची घ्यायची, मेटलची घ्यायची की स्टीलची घ्यायची. ही रॅक मला खूप आवडली म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. किचनच्या ओट्यावर बघा अशा प्रकारे मी रॅक ठेवलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही भरपूर सामान ठेवू शकता. या रॅकला जागा कमी लागते आणि या रॅकमध्ये तुम्ही सामानसुद्धा भरपूर ठेवू शकता. जर तुम्ही विचार करत असाल की कुठली रॅक घ्यायची तर ही रॅक तुम्ही घेऊ शकता. आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.